नमस्कार दादा, कशी दाताला?
नमस्कार भाऊ. दाताला सहा दात कुणी.
सहा दात कुणे.
हो.
काय क्षमता हिची चालण्याची?
हिची तीस बत्तीस लिटर चालण्याची क्षमता आहे गाईची.
तीस बत्तीस लिटर चालण्याची क्षमता.
हो.
हे पहा दादा हो, गाईचे चार बाजूला चार सड आहे, पंधरा पंधरा एका टायमाला चालणारी. गणेश भाऊ, पलीकडली कशी गाय?
बघा ना यांनी. ही पण हं.
ती कशी पलीकडली दादा?
ही सहा दाताची, दुसऱ्यांदाची सहा दात.
सहा दात दुसऱ्यांदा. बघा मित्र हो, एक नंबर काळ्या मांड्या भांड्या प्युअर एच एफ क्वालिटीच्या गाय आलेल्या आहे.
ही अठ्ठावीस तीस प्लस चालणारी.
अठ्ठावीस तीस प्लस चालणारी गाय. ती कशी दादा? खाली बसेल
ही जर्सी
जर एच एफ मधूनच आहे ना.
ही चोवीस प्लस, चोवीस हे चार दात आहे, चोवीस प्लस चालण्याची कॅपॅसिटी.
हे कशी दाताला? चोवीस लिटर चालण्याची कॅपॅसिटी आहे दादा.
हो, चारच दात आहे पहिल्या.
चारच दात आहे, पाहिलं रू. चारच दात आहे, पाहिलं रू. ही कशी दादा?
इकडे जाते
ही कडदात आवरीला आहे बघा,
अजून आठ दहा दिवस टाइम आहे.
दहा दिवसाची कच्ची गाय आणखीन.
हो,
हिची काय क्षमता आहे दूध चालण्याची?
इथे तेवीस चोवीस लिटर चालायला पाहिजे.
ही कशी दादा?
ही दाताला सहा दातच आहे.
सहा दात दाताला,
हो, एकोणतीस तीस लिटर चाललं नाही गाई. पहिल्या जेव्हा त्याला सव्वीस लिटर पिळायला येईल.
एकोणतीस सव्वीस लिटर.
हो.
तिला हानावर पलीकडे थोडं. दाताला कशी?
सहा दात.
सहा दात.
तर
ही कशी?
ही सहा दात कुणी.
हिला पंधरा दिवस टाइम आहे का
ही पंधरा ते वीस दिवस टाइम आहे. पहिल्या हाताला पंचवीस लिटर पिळेली, कडदात करते.
दाताला?
पहिल्या हाताला पंचवीस पिळेली.
ही पहिले ही
हिला वीस दिवस टाइम आहे अजून. पटपट सहा दाती. हिला वीस दिवस टाइम आहे अजून.
वीस दिवस टाइम.
हो, पहिल्या हाताला बावीस लिटर पिळलेली. तर सगळ्या गाई आपल्या गोट्यावर पंचवीस ते तीस बत्तीस लिटर पर्यंत गाई उभ्या आहे आज गोट्यावर.
हे बघा मित्रांनो, गणेश पाटील यांच्याकडे आज गाई उभा आहे.
सर्व टॉपच्या गाय
तुम्हाला आज बी तुम्ही त्यांना कॉल केला तर गाय मिळून जातील. तुम्हाला वीस लिटरपासून तर तीस लिटरपर्यंत गाया बघायला मिळेल त्यांच्याकडे.
तीस तीस.
दादा, आता जर शेतकरी जर आले गोट्यावर तर आता सरासरी किती गाया बघायला मिळेल?
हो, आता सरासरी त्यांना आपण तीस प्लसच्या गाई दोनशे गाई दाखवू त्यांना. आणि हो, तीस प्लसच्या, पंचवीस प्लसच्या बघायचे म्हणलं तर त्या पण दोन तीनशे गाई, म्हणजे असे टोटल मिळून पाचशे ते सहाशे गाई बघायला मिळेल.
दोनशे गाई. काही वेलेल्या पण भेटन ना?
हो, वेलेला पण भेटेल, वीस बावीस प्लस चालणार आहे.
तुम्ही लोणी मार्केटला पण असतात?
हो, लोणी मार्केटला पण राहतो.
आता तो शेतकरी जर घरगुती आले गोठ्यावर, त्यांना त्यांच्या मनासारखा माल पाहायला भेटेन का?
हो, नंबर एकचा माल बघायला भेटेल. हे बघा ना साहेब, गाय काय क्वालिटीची आहे. गाय तीस तीस पस्तीस पस्तीस लिटरचे गाय आलेले आहे साहेब, एक पण कमी नाही पिळायची. तीस तीस पस्तीस पस्तीस लिटर पिळायचे साहेब गाय.
हे बघा मित्रांनो, तुम्ही त्यांना कॉल करू शकतात आणि तुम्ही एक दोन दिवसात कधी पण येऊ शकता.
हो.
ट्रान्सफरची सुविधा होईल ना गाडीची?
हो, गाडी भाडे वगैरे मिळेल त्यांना, पावत्या करून मिळेल. रस्त्याने कुठल्या गोष्टीची अडचण येणार नाही त्यांना.
ओके.